सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येतंय की सद्गुरू श्री योगीराज गंगागिरीजी महाराज संस्थान, श्री क्षेत्र गोदावरीधाम बेट सराला, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज यांच्या एकशे एकविसाव्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम saptah तसंच श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि तुकाराम महाराज गाथा भजन गुरुवार दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस ते गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी आठ ते बारा ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी दोन ते चार तुकाराम महाराज गाथा भजन, सायंकाळी चार ते साडेचार प्रवचन, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि रात्री सात ते नऊ या वेळेत कीर्तन. या कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. बुधवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता पुण्यतिथीनिमित्त महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचं हरिकीर्तन, तसंच गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांचं सुश्राव्य असं काल्याचं कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसाद होईल. या सर्व कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. कार्यक्रमाचं ठिकाण सद्गुरू श्री योगीराज गंगागिरीजी महाराज संस्थान, श्री क्षेत्र गोदावरीधाम बेट सराला, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. विशेष सहकार्य सद्गुरू श्री योगीराज गंगागिरीजी महाराज भक्त मंडळ, महाराष्ट्र. कार्यालय संपर्क सद्गुरू श्री योगीराज गंगागिरीजी महाराज संस्थान, अध्यक्ष आणि सर्व विश्वस्त मंडळ, श्री क्षेत्र गोदावरीधाम बेट सराला. मोबाईल शहाण्णव त्र्याहत्तर एकशे पन्नास शंभर आणि सत्तर तीस पन्नास वीस चोवीस. ज्या गावांना अन्नदान करायचं आहे त्यांनी कृपया संस्थांशी संपर्क साधावा ही नम्र विनंती आहे.